जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पन्हाळा माजगाव येथे बिबट्याच्या हल्ल्यात दोन मोर ठार झालेत. माजगावमधील कुंभाराचा दरा या ठिकाणी बुधवारी सकाळी शेतामध्ये मृत अवस्थेमध्ये मोर दिसले. चार दिवसांपूर्वी माजगाव येथे गट नंबर दहा चोपन्न या गायरांमध्ये माजगाव गणेश टेकडीजवळ तानाजी गावडे यांच्या बकऱ्यांच्या तळे मुक्कामी होता. त्यावेळी बिबट्याने एका मेंढीवर हल्ला करून ठार केलं होतं. त्यानंतर हा दुसऱ्यांदा बिबट्याने हल्ला केला. यावेळी वनाधिकारी व ग्रामस्थांच्याकडून मूर्त मृत अवस्थेमध्ये पडलेल्या मोरांची पाहणी करण्यात आली. यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. तरी वन विभागाने या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांमधून होतीये. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माजगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.